चला मस्त असं ताट तयार आहे. भाकरी, घेवड्याची आमटी, कारल्याची भजी आणि सोबतच बॉबी. आणि मस्त असं आता जेवण घेतलेलं आहे. या मंडळी जेवण करायला.
नको.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. मस्त अशी सकाळ झाली आहे, सुंदर दिवसाची सुंदर सुरुवातसुद्धा झालेली आहे आणि इथे माझा स्वयंपाकही आवरत आलेला आहे, कारण आज थोडं निवांत संडे आणि अहो पण निवांत आहे, त्याच्यामुळे मग म्हणजे मलाही थोडासा निवांतपणा मिळालेला आहे. तर चला बघूयात आजचा मेनू काय आहे ते. इकडे तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी थोडीशी भजी सोडलेली आहे. भजी कशाची ते पाहायचं आहे. तर इथे बघू शकता छान अशी कारल्याची भजी, एवढी सारी करायची आहेत बरं का, हे एक एक सोडवून टाकावं लागतं आणि ते चालू आहे. हा पहिलाच घाणा आहे. इकडे भात झालेला आहे आणि सोबतच आहे आपली काळ्या घेवड्याची मस्त अशी आमटी आणि इकडे आहेत गरमागरम भाकरी. चला पटपट ही भजी भाजून घेते आणि भूक तर खूप लागलेली आहे, त्याच्यामुळे लगेच ताव तर मारायचाच आहे. <laughs> तर चला पटकन आवरून घेते आणि मग पुन्हा तुमच्याशी बोलते. लागलो
बोल की, कुठेस तू?
हो, चकाचका करतोय चांगला.
घरी.
मस्त अशी कारल्याची भजी. हम्म, कसले भारी झालेत बघा आणि खूप छान लागतात. मुलं जर खात नसतील ना तर त्यांना या पद्धतीने कारलं द्या नक्कीच, कधीच नाही म्हणणार नाही. खूप म्हणजे खूप भारी लागतात. याची रेसिपी आपल्या चॅनलवर मी आधीच अपलोड केलेली आहे, तुम्ही याचा पूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहू शकता, कारल्याची भजी कशी बनवायची ते, आणि खूप सुंदर लागतात बरं का. आपलं स्नोवाला घातलंय शंभो, कसे छान छान झालंय, कसलं भारी दिसतंय पिलू स्नो. आहा, अगो बाई, झोप आले, झोप आले. अजून शेपटी नाही सुकली, अजून शेपटी नाही सुकली बाबूची. बर बर, घे घे तुझी जे शेपटी. हां झोपा, झोप झोप झोप, बाहेर नाही जायचं, अजिबात मातीत नाही जायचं. <laughs>
पायपीतलं.
माती.
त्या अण्णाकडून कळा मोडला म्हणते, संख्याच्या हातात असतात त्याला सगळ्यांनी शिव्या
ए, ती व्हिडिओ करते.
असले हे केले आता बनवलेत मी. नाही
आता व्हिडिओ करते.
काय ते ब्रोच सेम मी बनवले तसलेच आहेत अशो. हे बघ, चला मस्त असं ताट तयार आहे. भाकरी, घेवड्याची आमटी, कारल्याची भजी आणि सोबतच बॉबी. आणि मस्त असं आता जेवण घेतलेलं आहे. या मंडळी जेवण करायला.
नको.
नको.
भूक नाही, आता झोपत न उठली म्हणून. बघा, झोपत न उठून माझी केस कशी झालेत.
बघा बघा, हे टायमिंग आहे का झोपेतून उठायचं बघा.
सुट्टी आहे.
हम्म, सुट्टी आहे म्हणून का बॉई?
काय ग, वेणी घातली तरी ती तेवढी येते या. म्हणजे बघ.
केवढी?
एवढी.
अयो <laughs> भारी. इकडे या बहीण भावांचं काय ग?
आईला किती वर्ष झाली अशी ठेवली आम्ही.
काय म्हणते,
सांग मला.
मसाज.
मला नाही माहिती.
आणि इकडे बंटी आणि आशू.
ते गेलं फेशियल करून लग्नाला.
हम्म.
पटल का एखादी
मित्राच्या बहिणीच्या लग्नाला गेलेला आहे वरून.
तरी
तुम्ही पाहिलाच आहे सकाळी त्याचा छानसा ग्लो. त्याला असा छानसा हा ग्लो आलेला आहे. <laughs> आणि आता इकडे चाललेला आहे मॉलिश, तेल मॉलिश. कसे भाऊ आपल्या बहिणींना मस्का मारून काम करून घेत आहेत बघा.
कुतून घेतायत.
हा <laughs> जाऊ दे, चला मला तर भूक लागली. मी आता मस्त माझं ताट तयार करून घेतलेलं आहे. तर या मंडळी जेवण करायला.
नो मस्ती.
स्नो, मातीत भरून आला ना तू? मातीत भरून आला ना? सकाळी शंभू घातला ना तुला?
तसलं असतं होय काय?
<laughs> बॅक्या दादा कशा बसला आमच्या बॅक्या दादा? बाकी रागात बघतो माझ्याकडे, रागात बघतो. काय झालं? ओ, झोपा झोपा झोपा. तळलंय की.
वडी कोबीची ताटात, त्या ताटात हे तुम्ही हॉटस्पॉट चालू करा.
कुठे आहे? कुठे वडी गेली? कवर खराब केलंस ते.
दुसरं मागावं आपण वेगळं.
चला जेवायला.
नको नको.
आता कुठे निघालाय?
फक्त वेगळं प्लास्टिक.
जेवाय वाढ.
चला की.
गरीब माणूस, ब्लूटूथ नाही.
ब्लॅकी बघ, ब्लॅकी.
अरे हो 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 हो, ताव धरलाय, ताव मारते. अगं पापलेटवाली.
चले मध्ये. जो तो मोबाईलमध्ये बिझी आहे.
<laughs> मी सुद्धा मोबाईलमध्ये बिझी आहे. <laughs> चुपचाप नेट बंद करके सो जाओ क्योंकि कल संडे नहीं सोमवार है. <laughs> म्हणून आता तुम्हाला सुद्धा आजची सुट्टी होती, तर आता सुट्टी झालेली आहे. आता जा गप मोबाईल बंद करा आणि जाऊन झोपा, असा सांगतोय तो मेसेज. स्नोवी कुठे गेला ग? आशू
बाहेर गेला चैतन्य.
ब्लॅक पण दोघं पण. चला दोघे पण बाहेर गेलेले आहेत. खूप थंडी पडलेली आहे, भयान गार लागते आता. आताचं टेम्परेचर काय आशू सांग?
हा
टेम्परेचर सांग की.
सोळा.
सोळा. वाढलं का कमी झालं?
कमी झालं.
कमी झालं. सकाळचं खूप हे असतं. सकाळी किती होतं आज? सात. तर थंडी खूप पडले, कडाक्याची थंडी पडले, त्याच्यामुळे आता वेळ झाली आहे आरामाची. मस्त अंगावर ब्लँकेट असं घ्यायचं ओढून आणि पडी मारायची. तर म्हणजेच आपल्याला आता हा व्हिडिओ इथे थांबवावा लागणार आहे. तर मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. Bye bye <laughs> bye.